दोन मिनिटात मॅगी तयार होते, पण नेस्ले इंडियाला तयार होण्यासाठी लागले तब्बल साठ वर्ष आणि आज भारतात नेस्लेचे शंभरपेक्षा जास्त प्रोडक्ट विकले जाते. आज आहे day four, ज्यामध्ये आपण स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड नेस्ले इंडियाचा बिझनेस मॉडेल जाणून घेणार आहोत. Nestle India एकोणीसशे एकसष्ट पासून भारतामध्ये असून ते एकशे एक्क्याण्णव देशामध्ये कार्यरत आहे. नेस्लेकडे KitKat, मॅगी सारखे एकोणतीस प्रोडक्ट आहे आणि त्या एकोणतीस प्रोडक्टची वार्षिक विक्री तब्बल नऊ हजार कोटीपेक्षा जास्त आहे. तुम्हाला माहित आहे ते कमाई कुठून करते? ते पॅकेजिंग फूड, जिथे Maggi, Nescafe, KitKat, milk बार सारखे प्रोडक्ट येते. डेअरी प्रोडक्ट, जिथे मिल्क माइड येते. या कंपनीने व्यापार केलेला हा भारतातला पहिला प्रोडक्ट होता. न्यूट्रिशन प्रोडक्ट, जिथे सेरेलॅक, लॅक्टोजेन सारख्या प्रोडक्टची निर्मिती करते आणि फ्रोझन म्हणजे रेडी टू कुक प्रोडक्ट बनवते. नेस्ले इंडियाचे प्रोडक्ट दोन हजार पेक्षा जास्त शहरांमध्ये आणि लाखो गावांपर्यंत पोहोचतात आणि त्यांची एफएमसीजी सेक्टरमध्ये प्रीमियम पोझिशनिंग आहे. ही कंपनी बीएसई आणि एनएसई वर लिस्टेड आहे. त्यांचा मार्केट कॅप दोन लाख दहा हजार कोटींपेक्षा जास्त असून गेल्या पाच वर्षात कंपनीने स्टेडी ग्रोथ दिली आहे. एफएमसीजी स्टॉक इन्फ्लेशन पासून प्रोटेक्ट करते. डिव्हिडंड पेआउट हाय असल्यामुळे लॉंग टर्म इन्व्हेस्टर मध्ये हा स्टॉक लोकप्रिय आहे. तर हा आहे Nestle India, जिथे चव, ब्रँड आणि कन्सिस्टंट परफॉर्मन्स एकत्र येते. जर तुम्हाला या कंपनीचा संपूर्ण बिझनेस मॉडेल जर जाणून घ्यायचा असेल तर फॉलो करून कमेंट करा नेस्ले, तुम्हाला याची पीडीएफ फाईल भेटून जाईल.